नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा स्वागत करतोय तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ मालवणी शूट करतलो. आजचा व्लॉग मालवणीमध्ये, कारण आपण इलेलो आहोत भांडुपला आणि भांडुपला लागलो असा कोकण महोत्सव, आपलो सगळ्यांचा आवडतो मालवणी महोत्सव. आता ह्यो खंय लागलो तर भांडुपला. भांडुप म्हणजे आपला मराठी आणि कोकणी माणसाचा माहेरघर. तर समोर माझ्या कोकण नगर बस स्टॉप आणि कोकण नगरच्या बस स्टॉपच्या समोर आपण इलेलो असो कोकण महोत्सवला. मित्रांनो बघू शकता साईची गाडी लागली आहे समोर, देवगड आणि त्याच्या बाजूकच ऐ गेट मालवण अपना बाजार, अपना बाजार नाही कोकणी बाजार. तर मित्रांनो आपण आता गेट मधून भुतूर इलो आणि ही दोन्ही साईड बघा दुकाना खेळण्याची लहान मुलांच्या. लहान पोर हकडे खेळणी घेतल्याशिवाय पुढे जावतच नाही. अशी खेळण्याची दुकानं बघ कशी मांडलेली आहेत ती. आपण जरा लवकर इलो कारण हे मग स्पीकर चालू असतात आणि काय ऐका घ्यायचा नाही आणि सगळीकडे गोंगाट असतो. सगळ्यात पहिला गणपती बाप्पाचं दर्शन करूया
प्रेम इकडे.
आणि हैसून चालू कोकणी बाजार. साई आर्या, मालवणी खाजा, लाडू आणि मालवणी मसाले. ताई खायसून तुम्ही दुकान खायचा
माझा देवगड प- पळवणार.
देवगडातून सगळा मालवणी पदार्थ.
आज पण नाही ना रे.
मालवण स्पेशल सुकी मच्छी.
पापड घ्या, पापड घ्या, शंभरचे चार आहेत बघा.
हे भोगटे मसाले, सगळ्या प्रकारचे मसाले, कोळीत पीठ आणि लोणचा.
वय
आणि ही हय लागले टी शर्टा नाहीसो करून टाकीन वाली.
आता काय माहिती ती वाढवतायत की काय करतात, पण मला नाही वाटत वाढवलं, कारण रविवार आलाय ना. वर्षभर ती लोक बनवत असतात की नाही बघा.
म्हणजे गुडघ्याची सूज, कटकट आवाज, लचकतं, मुरगळतं, मानेला, कमरेला, गुडघ्याला पट्टा लावतो, तो लावायची गरज नाही.
मालवणी खाजा, मालवणी लोणचा आणि मालवणी मसाले सगळा तुमका एकाच जागेवर गावता लागडे. ह्या एक एक्स्ट्रा आकर्षण. तर लहान पोरांसाठी आईस्क्रीमची गाडी. पुढचो स्टॉल इलो लोणच्याचो, सर्व प्रकारची लोणची, बॅगो, पर्स. काय ह्यांच्याने काय उघडूकच नाही अजून वाटतं. काय काय हा? तेल आणि तूप काय काहीतरी असं वाटतं. मंचुरियन मसाले. आणि हय आपला आवडता खाजा लाडू, कोकम आगूळ.
हय पण तूप, स्मोकिंग बिस्किट ह्या मालवणात पहिल्यांदाच बघतोय मी. असा मुंबईचा, हिला मालवणी बाजारात. आणि हे लेडीजचा सामान सगळा. हय थांबला तर मग एक एक तास अर्धा अर्धा तास मस्करी करतोय. ह्या काय खावचा म्हटलं काय माझं तोंड राहणार नाही. आणि ह्यो दागिन्यांचो स्टॉल, खयवचे दागिने घ्यावा कमी खर्चामध्ये मस्तपैकी. ह्या लहान पोरांचा चॉकलेटा गोळी, बडीशेप. आणि ह्या परत लोणचा. ह्या काय ह्या आंबा पोळी आणि काय काय दिसता बा. लाडू, खटखटे लाडू, आंबा पोळी. आंबा पोळी म्हणजे कसा ना, आंब्याची आठवण ताजी ना एकदम आंबा पोळी खाल्ल्यावर. मित्रांनो नक्कीच येवा, एकदा भेट द्यावा कोकण महोत्सवला, कारण ह्यो कोकण महोत्सव ह्यो कोकणातल्या माणसांसाठी असोच आणि सगळ्यांसाठी हे भरवलं जाता. ऑर्गनायझर सुजय दुरत यांच्याकडून. पॉपकॉर्न्स आणि आईस्क्रीम. आता ही गल्ली आपली सरलेली असा आणि आपण जातलो आता दुसऱ्या गल्लीत. ह्या खावचा काय काय असा लावतच स्टॉल अजून. चमचे, गाळणे याची दुकानं आहात. ह्या कोकम सरबत अजून उघडाक नाही. नाचणी आणि पोंगे. मित्रांनो आंगणेवाडीच्या जत्रेची आठवण येली ना, तशीच दुकानं लागली आहेत ना. कंदी पेढे खाऊक भरपूर टेस्टी लागतात. एक घास मारलो का पुढचो घास असो म्हणजे. ह्या काय मनोरंजनाचे खेळ. पन्नास रुपये सहा काय पाच बॉल येतले आणि काय वस्तू होई ती गावतली. होई ती म्हणजे तुमच्या नशिबार शेवटी का. ह्या काय ह्या तर कधी लागणार नाही. हम्म, सहाच्या किती आहेत, पाच ग्लासा पडाक होईत आणि मग तुमका काय इनाम लागताला. आणि हय आपला काय अण्णा नाईक फुगे फोडतात.
मित्रांनो, ही लहानपणीची मजाच वेगळी असते. बंदूक हातात घेऊन फुगे फोडूची, नाही तर बॉल नाही ते ग्लासा पाडूची, हे ते पन्नास रुपये वीस रुपये त्याच्यावर रिंग टाकूची. मोठा झाल्यावर आपण कळतं अरे या काय करतो आपण, लहानपणी काय केलं आपण. हे काय आहे पण ते बॉल वगैरेच असतात सगळे. कॅमेरा जरा जर्क जर्क करता लाईटीमुळे. तिनसान झाली, आपण फिरतो. दाबेली सगळ्यांची आवडती. खाऊचो स्टॉल इलेलो असा. व्हेज बिर्याणी, मसाला पापड. काय व्हाय आता मालवणी बाजारात मजा करून जावा. लिंबू सरबत, गोळो आणि कापूस. आणि ही मेन मालवणी स्पेशल शाकाहारी आणि व्हेज आणि नॉनव्हेज जेवण. शाकाहारी तर बाजूकच राहिला, सगळं नॉनव्हेजच दिसता. काय खेकडा खेकडा वगैरे दिसता, खेकडा फ्राय, खेकडा कढी, सुरमई पीस, लॉलीपॉप, वांगडे, सगळा पुरा मालवणी जेवण ना. वडी साग वडे सागोती. अरे बाबा माझ्या काय काय भरून ठेवले नि या बघा. पोहा नुसतं आवंडे गोटून आवंडे जातात माझे. सिंधुदुर्ग हॉटेल. हा, ह्या काहीतरी बघण्यासारख्या दिसता अगदी. दोनशे वीस रुपये बोंबील बांगडा फ्राय, चिकन थाली दोनशे ऐंशी. हा बघूनच पोट भरला. या बारक्या कोणता खेळता बघा. नक्कीच आपल्या पोराटोरांका घेऊन इकडे यावा, एन्जॉय करा मित्रांनो. ह्यो सात ते आठ दिवस मालवणी लोकांका कसा म्हणजे जी हय रवतात, नोकरी करतात आणि त्यांका गावचे धयकाले गावनत नाही, तर त्या लोकांसाठी ही जत्रा अशी भरवली जाता. तर येवा तुम्ही एकदा, मजा करा. तर मित्रांनो, हवचं ना खावचा स्टॉल इतके असत ना, तुमचा पोटच भरायचा ना खाऊन. ह्या खाऊ का त्या खाऊ, मला ना असं वाटतं ना इलर ना म्हणजे जेवचीच गरज नाही, थोडक्यात सांगत होतात. आता हे बघा, ह्यो ब- हे करता बटाटे तळता, हय दाबेली असा, व्हेज बिर्याणी वगैरे काय काय भरपूर काय काय लावलेला असा. पोट असा भरतला ना तुमचा ह्याच्या मंचुरियन भजी वगैरे खाऊन.
तर मित्रांनो, आपण हे लवकर इलेलो, म्हणजे जवळजवळ आपण सहा वाजताच इथलो आणि आता हळूहळू गर्दी वाढत जातात. जसजशी लोक कामावरसून सुटतात तशी ती बाजारात येतात फिराक. आणि तुम्ही पण येवा एकदा, कारण खरोखर फिरण्यासारखे आहे आणि खरोखर एकदा म्हणजे पोराडोरांका घेऊन मजा करण्यासारखी, कारण आपण काय सदिन सदान कदा काय आपण कसे दिवस गावणार नाही जत्रेचे. गावात कसं ह्या गावची जत्रा त्या वाडीची जत्रा आपण फिरतो, पण हय आपणाक मुंबईत तशी हय तशी मजा गावणार नाही. तसे दशावतारी नाटक पण असतं हय आणि भरपूर प्रोग्राम असतात, म्हणजे लोकनृत्य असतात किंवा अजून काय असे भरपूर प्रकारचे स्टेजवर ऑर्गनाईज केलेले असतात प्रोग्राम. तर हय एकदा येवा तुम्ही, मजा करा. आणि आता फिरता फिरता आपणाक जवळजवळ सहा वाजल्यापासून आठ कधी वाजले ते कळलेच नाही. आता रात्र झाली बघा. आणि मी पण आता व्हिडिओ आटोपतो घेतोय थोड्या वेळान, तुमका आधी फिरवते जरा. फिरा सगळे गल्ले इकडे, जे चार पाच गल्ले होत, जास्ती नाही होत. आणि शनिवार रविवारी जर इलास तर तुमका भरपूर गर्दी गावतली हा, ह्याचा मात्र ध्यानात ठेवा. शनिवार रविवारी येताना गर्दी असतली हा, तेव्हा खिसे वगैरे सांभाळा आपले, सांगणं कर्तव्य असा. तर मित्रांनो, आजचो व्हिडिओ तुमका कसो वाटलो तो कमेंटच्या माध्यमातून आमका सांगा. व्हिडिओ लाईक करा, आमचा चॅनल सबस्क्राईब करा आणि मालवण संदर्भात, कोकण संदर्भात आणि पर्यटन संदर्भात आपले व्हिडिओ येतच असतले. असेच व्हिडिओ बघत राहा, असाच आमका भरपूर प्रेम देवा. चला आता रजा घेते.